मला कोणताही प्रश्न विचारा उत्तर लगेच तयार.
खरंच?
हा.
म्हणजे मी तुला विचारू का?
विचारा ना.
वरती काय?
हा बाळेन काय आहे म्हणे?
आभाडे बरोबर सांगितलं, प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं.
हा. हा, बापरे, अभ्यास करेल काय करेल?
आणि खाली?
जमीन आहे ना.
जमीन आणि जमिनीच्या खाली?
बापरे, तुला माहित नाही आहे?
काय?
बापरे, माटी.
आणि मातीच्या खाली?
मुरुम.
आणि मुरुमच्या खाली?
खडक आहे ना येडा, तुला तेवढं मी माहित नाही का?
आणि खडकाच्या खाली?
पाणी.
आणि पाण्याच्या खाली?
मन बाप.
तुझ्या बापाच्या खाली?
तुन माय.
आईला एवढा अभ्यास केला तू हा?
मग खाल्या खालेली चाल ना, काय लोसन सांगू का तुला खाल्लं का रे बरं, आपण जमलो दोन मित्र.
गावाची यात्रा जवळ आली.
गावाची यात्रा जवळ आली.
आपल्या दोघांच्या विचाराने चालणार नाही.
बराबर.
दोन चार सहा माणसांची गरज आहे आपल्याला.
अहो, यात्रा भरवायची म्हणजे दोन चार सहा सारा माणसांची गरज असते.
शहाण्या माणसांची गरज आहे.
बरोबर. तर आपण दोन मित्र, तिसरा मित्र बोलून घेऊ.
जीवाचा जुलग मित्र.
हाव हाव.
पोरगा चांगला आहे.
हाव हाव, पैसावाला पर्याय आहे.
नाही.
आणि डोका हुशार आहे.
हुशार आहे. पंकज कुमार यांना बोलून घेऊ.
हो, पार्टीचे लहान मालक.
बोलून घ्या.
हो, पंकज कुमार सांगवीकर.
अरे बाबा राम राम काय चालू मित्रांनो?
राम राम. एकदम आनंदात.
अरे वा, बऱ्याच दिवसानंतर भेटले, मला आनंद वाटला.
असं.
अरे त्यांची म्हणे बाबा, मित्राचे मित्र भेटे आणि मनाचा संशय ते या म्हणीप्रमाणे तुम्ही माझे लहानपणाचे जीवाचे जीव मित्र काय चाललं भाऊ?
संशय फिटे. असं. एकदम मजेत बापू.
आनंदात आहे ना?
हो.
अरे भाऊ आता गावाकडे आलो बा बाहेर देशात होतो मी पण हा.
बापरे तू पण बाहेर देशात?
बाहेर देशात होतो भाऊ.
कोणत्या देशात?
लंडनला होतो.
बापरे, आसपास थांबणार नाही तू, डायरेक्ट लंडन अरे वा वा, लंडन रिटर्न आहे मग भाऊ.
लंडन लंडन. आता लंडनहून शिक्षण घेऊन भारतात आलो भाऊ.
हा हा हा.
आता भारतात का आलो?
का?
आपल्या गावची यात्रा आहे म्हणून भारतात आलो हा मग गावात आलो भाऊ गावात आल्याबरोबर बॅग डायरेक्ट घरात फेकली डायरेक्ट तुमच्या घराकडे आलो जीवाचं जीवलग मित्र माझे हा, पण भाऊ तुम्ही घरी नव्हते.
बराबर. हा हा. अरे बापरे जीवाचा जीवलग मित्र आम्ही वर्गणी जमा करायचो जाऊनी.
हा हा अं, तुमच्या बायका होत्या.
हा बरोबर आहे. माझ्या बायका घरच राहावं आम्ही बाहेरच फिरावेत ना.
हा.
आणि मग रे?
त्यांनी मला असं दूर बघितलं म्हणे हो भाऊजी भाऊजी हो.
हा हा हो.
वर्षाला मा- मा- हो.
कोठे कोठे वरचाडा रे?
माडीवर चढा रे, माडीवर माडीवर वर राहतच ना वरच्या तालावर राहता ना तुम्ही मग वर या म्हणे, वर या म्हणे.
हा अरे आपण वरच्या तालात राहतो ना तो का भाऊ वरचाडा म्हणजे माडी वरचाडा.
हा, माडीवर. मग काय भाऊ, वर गेलो, चहा पाणी केला, माणुसकीचं करा ना भाऊ.
हा. अरे बापरे.
बा काय माणुसकीचं करा नाही तुमचं?
देख भाऊ माणूस बाहेर गाय ना तिने इज्जत कररास.
मग हो हो हो.
माणूसला घरच्या पाणी करी सगळं विचारत त्या माणूसनी इज्जत राहत नाही तर जर आपण घर नाही राहिलो, घर काय त्याला जर पाणी विचार नाही तर काय करणार अरे तो भैया मार सरे मायने सला त्यांच्या चहा सुद्धा पाहिजे त्यांना बायको आपले.
बरोबर बरोबर बरोबर
असं आई माणूस की याला म्हणतास भाऊ
आ मान भाऊ, घरी गेल्याबरोबर तुम्ही.
तुमच्या दोघांच्या बायकोने मला चहा बनवून दिला अहो चहा पिलो आणि चहा पिता पिताय ना मी चहाची बशी खाली ठेवली आणि भाऊ गेला ना माझा डोळा लागून हा तो प्रवास करून आलेलो हा हा मग तुमच्या बायकोनं मला तुमच्या बायकोनं काय केलं भाऊ हलवलं उठवलं माझं अंग हलवलं उठवलं मला
देख रे भाऊ. हा. हा हा. अरे बापरे हा तो आता प्रवास हो. आणि मग हो. काय? हा भाऊजी उठा भाऊजी उठा काल तू नेमन बेमन चावे रे क्या बाबा टाकी राहणार झाला तू
नाही हलवलं म्हणजे अंग हलवलं माझं उठवलं हा म्हणे अं, मग आता म्हणलं ताट केलं जेवणाचं ताट केलं
हा हा. काय हा वा बुके तीशे कटून येले आणि काय येले जेवण.
हा पण मग.